सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. सर्वप्रथम आपण प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग. आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक तेरा. श्लोक पाहूयात. ततः शङ्खाश्च भेर्यश्च पणवानकगोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तुमुलोऽभवत् सशब्दस्तुमुलोऽभवत्. श्लोकाचा अर्थ पाहूयात. ततः म्हणजे त्यानंतर, शंखा म्हणजे शंख, च म्हणजे सुद्धा, भेर्यः म्हणजे मोठे नगारे किंवा भेरी, च म्हणजे आणि, पणवानक म्हणजे लहान ढोल आणि तुताऱ्या, गोमुखः म्हणजे रणशिंग, सहसा म्हणजे अचानकपणे, एव म्हणजे खचितच, अभ्यहन्यंत म्हणजे एकाच वेळी वाजू लागली, स म्हणजे तो, शब्दः म्हणजे एकत्रित झालेला आवाज, तुमुलः म्हणजे भयंकर, अभवत म्हणजे झाला. श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुताऱ्या आणि रणशिंगे एकदम वाजू लागली आणि त्यांचा एकत्रित आवाज अत्यंत भयंकर होता. पितामह भीष्मांनी सिंहासारखी गर्जना करून शंख वाजवला. त्यानंतर अनेक वाद्ये वाजू लागली. युद्ध सुरू झाल्याचा हा संकेत होता. युद्धभूमीवर सैनिकांचा उत्साह वाढवण्याकरता वेगवेगळी वाद्ये वाजवण्याची प्रथा होती. ही सर्व वाद्ये एकदम वाजू लागली आणि या सर्व वाद्यांचा भयंकर मोठा आवाज झाला. युद्धभूमीवरील हा सर्व वृत्तांत संजयने धृतराष्ट्राला कथन केला. इथे आपल्या मनात विचार येऊ शकतो की इतकी सारी वाद्ये युद्धासमयी का वाजवत असावेत, तर ध्वनीचा हृदयाशी मोठा संबंध आहे. रणवाद्यांचे एकत्रित आवाज शत्रूला भयकंपित करतात, तर आपल्या सैन्याचा उत्साह देखील वाढवतात. म्हणून दोन्ही सैन्यांनी निरनिराळी वाद्ये वाजविली.
समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.